ब्रेकिंग समोर येते. पावसाबाबत मराठवाड्यातून मोठी अपडेट समोर येते. आज दुपारी जायकवाडी धरणातून तब्बल दीड लाख पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. गरज पडल्यास पाण्याचा विसर्ग दीड लाखांपेक्षा अधिक केला जाऊ शकतो. यावर्षी पहिल्यांदाच जायकवाडी धरणातून दीड लाख पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे आणि त्यामुळे आता अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. जायकवाडी धरणातून आता पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. धरणातून तब्बल दीड लाख पाण्याचा विसर्ग केला जाणार असल्याचं कळत आहे. मराठवाड्यातून पावसाबाबत मोठी अपडेट आहे. आज दुपारीच जायकवाडी धरणातून तब्बल दीड लाख पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, काय अधिक माहिती आहे?
दीपाली, मध्यवर्ती पूर नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर यांनी जे पत्र काढलंय त्यानुसार आज दुपारी दीड लाख क्युसेकने जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे आणि त्यात असंही म्हटलेलं आहे की त्यापेक्षा जास्तही हा विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे एकंदरीत नाशिकमध्ये सध्या परत असला पडत असलेला पाऊस, तिथले निर्माण झालेली पूर परिस्थिती आणि पुढे माजलगाव धरण देखील ओव्हरफ्लो झालेला आहे आणि जर इकडून अचानक पाणी सोडलं तर भयंकर पूर परिस्थिती होऊ शकते आणि ती सगळी नियंत्रण करण्यासाठी आता हालचाली सुरू झालेल्या आहे. जायकवाडी धरणाचे सत्तावीस दरवाजे उघडण्यात आले आहेत, त्यात नऊ आपत्कालीन दरवाजे आहे. आता एक लाख बत्तीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि दुपारपर्यंत हा दीड लाख किंवा त्यापेक्षा अधिक केला जाऊ शकतो आणि जर असं झालं तर मराठवाड्यातील गोदावरी नदीला महापूर येण्याची शक्यता आहे. जर दीड लाखाचा क्युसेक जर विसर्ग सुरू झाला तर गोदावरी पात्रातील अनेक गावांना याचा फटका बसतो, अनेक गावांना स्थलांतर करावे लागेल, अनेक गावांमध्ये पाणी शिरायला सुरुवात होतील. त्यामुळे आता ही परिस्थिती जी पावसाची आहे ती आता जी आहे तर चिंतेची बनत चाललेली आहे. आता दीड लाखाचा जर विसर्ग सुरू झाला तर मराठवाड्यात पुन्हा एकदा पूर परिस्थिती पाहायला मिळू शकते. विशेष म्हणजे गोदावरी नदीला अनेक दिवसांनंतर आता अशी दीड लाख पाणी सोडण्याची प्रसंग ओढावलेला आहे, त्यामुळे आता ही परिस्थिती आणखी चिंतेची बनत चाललेली आहे. आता किती पाण्याचा विसर्ग दीड लाख पेक्षा अधिक केला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुपारी दीड लाख हा विसर्ग केला जाणार आहे.
निश्चितच
दीपाली.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी मोहसिन.